Shitole साहेब हे आपलं मनोगत व्यक्त करतील.
छत्रपती शिवाजी महाराज की जोरात, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. सर्व महापुरुषांना या ठिकाणी मानवंदना देतो, अभिवादन करतो. याच पीठावर बसलेले आमचे गुरु आदरणीय माजी आमदार गावडे साहेब, प्रदीपदादा कंद आणि सर्व व्यासपीठ, कारण आता सर्वांची नावं सगळ्यांना माहिती आहेत, पण आता समोरून मला वाटतं की भूक लागलेली आहे प्रत्येकाला आणि त्याच्यामुळे एक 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 जण बाहेर उठून जायला लागलेले आहेत. सर्वच व्यासपीठ आणि समोर सर्व जय मल्हार क्रांती संघटनेचे पदाधिकारी, माझे सर्व मित्र, माझ्या सर्व माता भगिनी, सर्वांना मनापासून आपल्याला धन्यवाद देतो की परवा मानसिंग भैया असेल किंवा मयूर यांनी सांगितल्यानंतर ही मीटिंग आयोजित आपण केली आणि ही मीटिंग आयोजित केल्यानंतर मेसेज आपल्याला टाकले आणि प्रत्येकाने एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये, खास करून मोठी जे पक्ष आहेत, बीजेपी पक्ष असेल, राष्ट्रवादी असेल, ती सुद्धा एवढ्या मोठ्या प्रमाणात पदाधिकारी मीटिंग होत नाही, एवढी मोठी मीटिंग आज या ठिकाणी उपस्थित झाली आणि सर्व घटक पक्षातले नेते, तालुक्याचे व जिल्ह्याचे सर्व नेते या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांना धन्यवाद देतो. यानंतर पाच वाजता इंदापूर या ठिकाणी अशीच जय मल्हार क्रांती संघटनेची मीटिंग आहे, त्या त्या मीटिंग करता मला त्या ठिकाणी जायचं आहे. आपल्याला या शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये आपल्या जय मल्हार क्रांती संघटनेचं मतदान हे पंचावन्न हजाराच्या आसपास आहे आणि जय मल्हार क्रांती संघटना यामध्ये काम करणारे फक्त रामोशी बेडर बेरड समाज नाही आहे, याच्यामध्ये अठरा पगाड जाती ह्या संघटनेमध्ये काम करतात. माझ्या संघटनेचे जवळजवळ सहा असे जिल्हाध्यक्ष आहेत की ते मराठी समाजाचे आहेत, धनगर समाजाचे आहे, मातंग समाजाचे आहे, असे वेगवेगळ्या ठिकाणी जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष इतर समाजाचे काम करतात. रामोशी बेडर बेरड समाज हा शब्द पहिला येतो कसा की जेणेकरून ही संघटना स्थापन करताना मग ज्यावेळेस महाराष्ट्रातले सर्व आमच्या समाजाचे लोक त्या ठिकाणी बसल्यानंतर काहींचं म्हणणं होतं की जय मल्हार क्रांती संघटना ही नंतर आली, पण उमाजी नाईक संघटना करू.
किंवा रामोशी समाजाची संघटना करू किंवा इतर नावं आपण देऊ, पण त्या ठिकाणी सर्व संघटनेने आणि पदाधिकाऱ्यांनी सर्व नेत्यांनी ठरवलं की सर्व अठरा पगड जातीचा कलर पिवळा आहे, अठरा पगड जातीचा झेंडा पिवळा आहे, अठरा पगड जातीचं कुलदैवत खंडेराय आहे आणि म्हणून ही जय मल्हार क्रांती संघटना आपण स्थापन केली आणि ही अठरा पगड जातींकरता ही संघटना काम करते. शिरूर तालुक्यामध्ये हा समाज कमी आहे, पण ह्या शिरूर तालुक्यामध्ये शिंदोडी गावचा सरपंच पंधरा वर्ष मी होतो आणि त्या त्यानंतर जिल्हा परिषद जिल्हा परिषदला अपक्ष उमेदवार म्हणून मी आणि पंचायत समितीला राजू कोरेकर होते. त्या ठिकाणी अपक्ष उभं राहून सुद्धा आपण दोनशे ऐंशी मताने मी त्या ठिकाणी पडलो आणि राजू मला वाटतंय त्या ठिकाणी राजाभाऊ बा कोरेकर त्या ठिकाणी दोनशे ऐंशी किंवा तीनशे मताने आणि त्या ठिकाणी रवी बापू त्या ठिकाणी निवडून आले. याच्यामध्ये त्या ठिकाणी फक्त आपलं मतदान होतं सहाशे ते सातशे काहीतरी मतदान होतं आणि दोन नंबरचं मतदान त्या ठिकाणी मला झालं, ती समाजाच्या जीवावरती नाही. त्या ठिकाणी अठरा पगाड जाती माझे सर्व मराठी मित्र असतील, सर्वच सर्व जाती धर्मांनी त्या ठिकाणी दौलत नाना हे व्यक्ती म्हणून त्या ठिकाणी मतदान केलेलं आहे. आणि म्हणून पंचावन्न हजार जरी माझ्या समाजाचं मतदान असेल तर त्या ठिकाणी पन्नास हजार मतदान माझे मित्र, माझे बांधव, माझे सर्व समाजातले समाज बांधव म्हणजे एक लाख मतदान जय मल्हार क्रांती संघटनेचं या ठिकाणी आहे असं या ठिकाणी आपल्याला सांगतो. आणि हे एक लाख मतदान जे आहे हे निर्णायक मतदान आपलं आहे. जे होणाऱ्या मतदानापैकी एक शिक्की मतदान जे एक लाख मतदान आहे हे निर्णायक मतदान होणार आहे. आपल्याला म्हणजे बऱ्याच जणांचं मी ऐकलं की दोन लाखांनी दादा निवडून येत्यान, तीन लाखांनी येत्यान, चार लाखांनी येत्यान, मला माहीत नाही, कारण त्या ठिकाणी मी माझ्या संघटनेचं काम करतोय, पक्षाचं तुमचं कसं काम चालू आहे मला माहीत नाही आणि त्यामध्ये मी घुसणार नाही. पण जय मल्हार क्रांती संघटनेला या ठिकाणी सांगतो की आपलं जे काम आहे, आढळराव दादा जे आहेत हे घटक पक्षामधले उमेदवार आहेत आणि घटक पक्षामध्ये आपल्याला रामोशी बेडर समाज असेल किंवा बऱ्यापैकी आपले जे जय मल्हार क्रांती संघटनेचे पदाधिकारी आहेत यांना जर झोपतून रात्री पहाटे जरी उठावलं आणि त्यांना जर कोणता पक्ष आणि कोणतं चिन्ह जर विचारलं तर त्या ठिकाणी बीजेपी हा पक्ष त्यांच्या डोळ्यासमोर येतो आणि कमळ ही चिन्ह त्या ठिकाणी येतं. पण या ठिकाणी थोडं वेगळं झालेलं आहे. या ठिकाणी आपण लक्षात घेतलं पाहिजे की या ठिकाणी आपण जे पक्ष आहे ते राष्ट्रवादी पक्षाला ही तिकीट गेलेलं आहे आणि या ठिकाणी चिन्ह जे आहे ते घड्याळ चिन्ह आहे. आढळराव दादा त्या ठिकाणी उमेदवार म्हणून आहेत. तर आपण प्रचार करताना दादा पाटील फराटे आपलं स्वागत जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीने आपण या ठिकाणी बसायचं.
जे चिन्ह आहे ते घड्याळ आहे, म्हणून आपण सर्वांनी जय मल्हार क्रांती संघटनेचे पदाधिकारी पूर्ण आळाफाटा असन किंवा जुन्नर असन, आंबेगाव असन, खेड असन, चाकण असन, या ठिकाणून हवेली असन, सर्व ठिकाणून या ठिकाणी आपण सर्वजण या ठिकाणी आलेला आहात. त्यामुळे आपल्याला या ठिकाणी माझं सांगणं आहे की आपण ही मीटिंग संपल्यानंतर आपण प्रत्येकाने जबाबदारीने, कारण आपल्याला कोणत्या पक्षात कोणत्या नेत्यांकडे जायची गरज नाही, आपली संघटना ही वेगळी संघटना आहे, सेपरेट संघटना आहे, पण ह्या घटक पक्षांमध्ये आपण आपलं स्थान आहे. त्यामुळं आपण आपले जे जबाबदाऱ्या आहेत आपल्यावरती दिलेल्या आहेत, इथून पुढच्या काळामध्ये नेते मंडळी जी या ठिकाणी जबाबदारीने मानसिंग भैया असन किंवा दादा असन किंवा सर्वच या ठिकाणी आपल्याला सांगतो की घटक पक्षाचे ते मान सन्मान आहे. दादा, घटक पक्षाचं पत्र आपल्या समोर आहे, बाकीचे फक्त घटक पक्ष म्हणून अनेक पक्ष आणि अनेक संघटना आहेत, पण ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, ह्या महाराष्ट्राचे दोन्ही उप उप उपमुख्यमंत्री यांनी बसून निर्णय घेऊन ठराव घेऊन मला पत्र दिलेलं आहे जय मल्हार क्रांती संघटना. त्यामुळं आपण आपल्या प्रत्येक प्रोटोकॉलमध्ये माझे कार्यकर्ते, माझे तालुका अध्यक्ष बोडरे साहेब आहेत या ठिकाणी, प्रत्येक तालुका अध्यक्षांची यादी आपल्या समोर आहे, आपल्या नंबर आपल्या समोर आहे. त्या प्रत्येक तालुका अध्यक्षाला जबाबदारी देऊन आपण प्रत्येक तालुक्यामध्ये फिरायला लावणार आहे. घरोघरी पूर्ण प्रत्येक घरामध्ये आपला संघटनेचा पदाधिकारी जाणार आहे आणि जाऊन त्या ठिकाणी आपल्याला समजून सांगावं लागणार आहे की या ठिकाणी उमेदवार आढळराव पाटील आहेत, त्यांचं चिन्ह घड्याळ आहे, त्यांच्या त्या घड्याळाच्या समोरचं बटन दाबून आपण विजय करायचं हे आपल्या सर्वसामान्य व्यक्तींना सांगणं गरजेचं आहे. आपले जे मतदार आहेत हे मतदार खूप टॅलेंट नाही आहेत, आपले जे मतदार आहेत हे खूप सुशिक्षित नाही आहेत, आपले जे मतदार आहेत रोज दुसऱ्याच्या बांधाला जाऊन काम करणारे आहेत, गरीब लोक आहेत. या सर्व लोकांपर्यंत आपण जाणं, बसणं आणि सांगणं. आणि मला खात्री आहे चार लाखांनी निवडून येऊ किंवा दोन लाखांनी निवडून येऊ, पण निर्णायक मतदान ही जय मल्हार क्रांती संघटनेचं असणार आहे असं या ठिकाणी मी आपल्याला शब्द देतो. त्याचं कारण आहे की एक शिक्की मतदान होणार आहे. एक शिक्की मतदान होऊन या ठिकाणी आपल्याला आढळराव दादांना त्या ठिकाणी विजय करायचा आहे. आपण फक्त एवढीच या ठिकाणी नोंद घ्या. मी परत एकदा या ठिकाणी या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी असतील किंवा अजितदादा पवार असतील, या सर्वांना मी धन्यवाद देतो की आपण बा जय मल्हार क्रांती संघटनेला एवढा मोठा मान सन्मान दिला. जय मल्हार क्रांती संघटनेला सोळा मत लोकसभेचे मतदारसंघ दिलेले आहेत आणि त्या सोळा मतदारसंघामध्ये आपण जातोय, त्या ठिकाणी मिटिंग लावतोय, आपल्या सभा त्या ठिकाणी ठरत आहे. आता ही मिटिंग आहे, आपली सभा नाही, आणि त्यामुळं आपली जी सभा होणार आहे ती तीन तारखेला सभा होणार आहे. <clears throat> दादा नाही, दोन तारखेला आपण पहिली ही केलती, पण दोन तारखेला लग्न जे आहेत, लग्नाचं जे शेवटची तारीख आहे, मानसिंग भैया म्हणतात, त्यामुळं आपण तीन तारीख आपण तीन तारीख एक तर मांडवगण आपला मेळावा होईल, नाहीतर नावऱ्यामध्ये होईल, नाहीतर शिरूरमध्ये होईल किंवा शिक्रापूर, जिथं आपल्याला ज्या ठिकाणी आपल्या लोकांना यायला जवळ असेल त्या ठिकाणी आपण मेळावा करणार आहे. दहा हजार लोकांचा मेळावा आपला तो असणार आहे आणि त्या ठिकाणी जय मल्हार क्रांती संघटनेचे सर्व पदाधिकारी, सर्व अठरा पगड जातीतले लोक, सर्वजण त्या ठिकाणी आपण एकत्र आणतोय. तीन तारखेला ही नोंद आपण घ्यावी. आपल्याला जे ठिकाण आहे त्या ठिकाणी आपण सांगणार आहे, त्या ठिकाणी अजितदादांना आपण मागणी करणार आहे, देवेंद्रजींना आपण त्या ठिकाणी मागणी करणार आहे, जे आपल्याला उपलब्ध होतील. कारण आत्ताचा जो हे आहे याच्यामध्ये आपल्याला कोण उपलब्ध होतील हे सांगता येत नाही, पण तरी आपण त्या ठिकाणी एवढा मोठा मेळावा आपण करणार आहे. माझी या ठिकाणी आपल्याला एक संघटनेच्या वतीने आपल्याला या ठिकाणी लास्ट माझी एक मागणी आहे की जय मल्हार क्रांती संघटनेचे जे पदाधिकारी आहेत या लोकसभेच्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी आपण सर्वांना शिरूर तालुक्यात आपण करणारच आहे. शिरूर तालुक्याच्या प्रत्येक जडणघडणीमध्ये किंवा प्रत्येक राजकारणामध्ये आता माझे जे जय मल्हार क्रांती संघटनेचे पदाधिकारी हे घेणं गरजेचं आहे. मग जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, मार्केट कमिटी असेल किंवा खरेदी विक्री संघ असेल किंवा अजून जी काय म्हणजे ज्या कमिटी आहेत ह्या कमिट्यावरती सुद्धा इथून पुढच्या काळामध्ये जय मल्हार क्रांती संघटनेचे पदाधिकारी आपण त्या ठिकाणी घेणार आहे आणि आपली ती जबाबदारी आहे. दादा दादा तुम्ही बीजेपी पक्षाचे उमेदवार आहात होणार आहे आणि बहुतेक अशी चर्चा पण आहे की आपण आमदार पण होऊ शकता, तर त्या याच्यामध्ये आपण आहे आणि आमदार हो हा म्हणजे हे पण होऊ शकत, सांगता येत नाही ना दादा, काय सांगता येतं तसं. आणि त्या याच्यामुळं आपण नोंद घ्या की त्या ठिकाणी आपली जबाबदारी आहे की जय मल्हार क्रांती संघटनेला आपण मान सन्मान देताना अशी आपल्याला सर्वांना विनंती करतो. मी परत एकदा ह्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब, आदरणीय नड्डा साहेब, आदरणीय अमितजी शहा साहेब, ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी साहेब आणि अजितदादा पवार साहेब ह्या सर्वांना मी मनापासून धन्यवाद देतो. थांबतो. जय मल्हार, जय उमाजी.